नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून श्री दशनाम गोसावी समाज विकास मंडळ जेलरोड समाधी भूमीमध्ये सभा मंडपाचा लोकार्पण सोहळा अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांनी दशनाम गोसावी समाज समाधी भूमीच्या कोनशिलेचं अनावरण करत फीत कापून या सभा मंडपाचं लोकार्पण केलं. कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख मान्यवरांचा यावेळी श्री दशनाम गोसावी समाज विकास मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी उपस्थित ॲडव्होकेट आमदार राहुल ढिकले यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, संस्थापक अध्यक्ष भगवान रामगीर गोसावी, सेक्रेटरी दत्ता गोसावी, श्याम विठ्ठल गोसावी, जिल्हा सह आयुक्त नगरपालिका विकास विभाग दिनकर आप्पा आढाव, माजी नगरसेवक सुनील सोमगीर गोसावी, माजी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर श्रीराम विठ्ठलपुरी गोसावी, आरोग्य अधिकारी संभाजीनगर बाळासाहेब गोसावी, महाराष्ट्र गुरु शंकराचार्य अध्यक्ष नामदेव शास्त्री वेदांताचार्य संजय रतनगीर गोसावी, प्राचार्य D K Gosavi, Suryabhan Gosavi, doctor Z R Bharti, Hemant Gosavi, Anup Gosavi, प्राथमिक भगवान गोसावी हे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा परिचय तसेच स्वागत दत्ता गोसावी यांनी केले. कार्यक्रमासाठी सर्व पदाधिकारी, गोसावी विकास मंडळ जेलरोड नाशिक तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते. नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून श्री दशनाम गोसावी समाज विकास मंडळ जेलरोड समाधी भूमीमध्ये सभामंडपाचा लोकार्पण सोहळा पार पडला.
गोसावी समाज विकास मंडळ जेलरोड या संस्थेसाठी समाधी भूमीमध्ये जागा उपलब्ध होती. त्या जागेवर माननीय आमदार राहुल ढिकले साहेब यांच्या प्रयत्नातून जेलरोड विभागामध्ये समाधी भूमीमध्ये त्यांनी आपल्याला निधी, त्यांच्याकडून निधी उपलब्ध करून आपल्याला इथं बांधकाम पूर्ण करून दिले आहे. तरी बांधकाम पूर्ण करून दिले आहे. तरी आपण गोसावीतर्फे, गोसावी समाजातर्फे मी त्यांचे मन मनपूर्वक आभार मानतो. दुसरे असे की गोसावी समाजाकरता वरील बांधकाम करून मिळावा एवढी मी गोसावी समाजातर्फे विनंती करतो. म्हणजे गोसावी समाज आमचा गरीब असल्या कारणाने थोडी सर्व कामं ती इथंच पूर्ण होती, याकरता तेवढं काम करावं एवढं मी समाजा समाजाच्या वतीने विनंती करतो. माझे दोन शब्द.
श्री दशनाम गोसावी समाज विकास महामंडळ याच्या शिवधाम सभामंडप लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले यांनी या वास्तूचा खूप फॉलोअप घेतला असे आपले भगवानजी गोसावी, श्यामजी गोसावी, आमचे वडिलांचे मित्र हेमंतजी गोसावी, महापालिकेचे संजयजी गोसावी, सूर्यभान गोसावी, आनंदजी गोसावी, हे माझ्या वडिलांबरोबर अनेक वर्ष त्यांनी काम केले असे प्राध्यापक प्राचार्य डी के गोसावी सर, आमचे लहान बंधू राहुल बेरड, सुरेश वाघेरे, उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर आज इथं कार्यक्रमाचं या वैशिष्ट्य असं आहे की सर्वात जास्त फॉलोअप आपल्या भगवान गोसावींनी घेतला होता आणि आज जेवढे लोक आले ते घरचं कार्य समजून सगळ्यांचं मान देणं, सत्कार करण्याचा कार्यक्रम पण भगवान गोसावींनी केला. तर त्याच्यामुळे समाजाचं कार्य का त्यांच्या घराचं कार्य आहे मला ते लवकर कळत नव्हतं आणि त्याच्यामुळे समाजाला कसं एकत्र घ्यायचं याचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यासाठी पाईपलाईन लागेल. हा म्हणतो दहा लाखाची पाईपलाईन करून टाकू. तिसऱ्या म्हणतो पाईपलाईन दिली धन्यवाद, त्याच्यासाठी टाकी लागेल. हा म्हणतो पन्नास लाखाची टाकी करून देऊ. चौथ्या म्हणतो नळ दिला धन्यवाद, पाईपलाईन दिली धन्यवाद, टाकी दिली धन्यवाद, आम्हाला बंधारा नाही. हा म्हणतो एक कोटीचा बंधारा पण धरून टाकू. चौथ्या म्हणतो अत्यंत बंधारा दिला ठीक आहे, आमच्यासाठी धरण नाही. हा म्हणतो आपण धरण पण एक दोनशे कोटी धरून टाकू. मग एक गोसावी सरांसारखे असतात ते उठतात, नंतर अहो तुम्ही नळ दिला, पाईपलाईन दिली, टाकी दिली, बंधारा दिला, धरण दिलं, आमच्याकडे नदी नाही, पुढे पोचलेला असतो. तो म्हणतो नदी जोड प्रकल्पातून आपण नदी पण आणू. मग आमचे शामराव गोसावी प्रकारचं भाडं न देता त्यांचे दहावे तेरावे करता येईल आणि मंडपाचा खर्च असेल, मंगल करायचं असेल तो होईल, परंतु काही विघ्न संतोषी लोकांनी तिथं तो कॅन्सल करायला लावला, मग तो दुसरीकडे विकून टाकला कारण निधीची मागणी असते. परंतु जी काही गैरसोय झाली ती लोकांची झाली आणि त्याच्यामुळे लोकांच्या मागणीप्रमाणे काम होणं हे गरजेचं आहे आणि ही मागणी जी आहे आपली ती रास्त आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना परत एकदा धन्यवाद मानतो. आपले कामं लवकरात लवकर पूर्ण होतील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि येत्या निवडणुकीत आपण जसं मागे दिला का संजय भाऊ तसा नाही, मागच्या वेळेस माझ्याबरोबर नव्हते, यावेळेस आहे. त्याच्यामध्ये जसं मागे आशीर्वाद दिला सर्वांनी, त्याप्रमाणे ह्यावेळेस आशीर्वाद राहू द्या ही अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या परत एकदा सर्व गोसावी समाजाचे, कारण सगळेच गोसावी एकदमच गोसावी साहेब नाव घेऊन टाकून सगळे येतात त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळे सर्वांचे परत एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.